एका क्षणातच महिला हवेत उडाली आणि जमिनीवर येऊन कोसळली. दुरूनच हे दृश्य मुलगा पाहू लागला आणि मग जे पुढे घडलं ते पाहून तुम्हालाही अश्रू अनावर होतील. घटनेचा थरार व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. केरळच्या मल्लपुरम शहरातील एक धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यातील दृश्यांनी सर्वच हादरून गेले असून हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. यात एका महिलेला भरधाव कारने धडक दिल्याचे दिसून आले. मात्र ही काय साधीसुधी धडक नसून या धडकेत महिला अक्षरशः हवेत झेपावत जोरदार जमिनीवर येऊन कोसळली. महिलेसोबतचा हा अपघात इतका भीषण होता की यातील दृश्यांनी सर्वांनाच हादरवून सोडले. यातही आणखीन धक्कादायक बाब म्हणजे यावेळी महिलेसोबत तिचा चिमुकलाही चालत होता, ज्याने संपूर्ण दृश्य आपल्या डोळ्यांनी पाहिले. घटनेचे C C T V footage सध्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आले आहे, जे मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. कॅमेऱ्यात रेकॉर्ड केलेल्या या व्हिडिओमध्ये एक एका वेगाने येणाऱ्या पांढऱ्या कारने रस्त्यावरून चालणाऱ्या महिलेला भर वेगात धडक दिल्याचे दिसून आले. या भीषण धडकेत महिला काही फूट अंतरावर पडली, तर तिच्यासोबत चालत असलेले मूल थोडक्यात बचावले. फुटेजमध्ये टक्कर झाल्यानंतर लगेचच मूल त्याच्या बेशुद्ध आईकडे धावत असल्याचे आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करताना दिसून आले. त्याची ही अवस्था पाहून सर्वांचीच हृदय हेलावून गेले. थरार अपघाताचा हा व्हिडिओ एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओला आतापर्यंत हजारो लोकांनी पाहिले असून यावर अनेकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.